नमस्कार, आपला प्रतिनिधीमधून मी महेश आंदे. सध्या आपण आलेलो आहोत वसई पूर्व भागातील नायगाव येथे. सध्या भारतीय जनता पार्टीचा प्रचार याही ठिकाणी जोरदार सुरू आहे. वसई पूर्व मंडळाचे महामंत्री विकास बनरवाल यांचा नायगाव जुचंद्र इथे जोरदार प्रचार सुरू आहे. त्या प्रचाराला नागरिकांकडूनही योग्य तो प्रतिसाद असा मिळत आहे. ते घरोघरी जाऊन नागरिकांशी संवाद साधून यावेळी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा यांना बहुसंख्य मतांनी निवडून द्या व पुढच्या विकासाच्या कामांबद्दलही नागरिकांशी संवाद साधत आहेत. आज आपण पाहायला गेलं तर प्रचार शेवटचे 3 दिवस उरलेले आहेत आणि यामध्ये जेवढा जनसंपर्क वाढवता येईल त्याचा प्रत्येक पदाधिकारी यांचा प्रयत्न आहे आणि त्या प्रयत्नाला पूर्णपणे महामंत्री BJPचे वसई पूर्व मंडळाचे विकास बनरवाल हे उतरल्याचं दिसून येत आहे. आज सामान्य नागरिकांपासून चाळी, बिल्डिंग प्रत्येक ठिकाणी घरोघरी जाऊन संवाद साधून योग्य ती भूमिका घ्यायसाठी तसंच मताचा हक्क बजावण्याचा व सहकार्य करण्याची ते लोकांना विनंती करत आहेत. आपण पाहू शकता कशा प्रकारे जाऊन लोकांशी संवाद साधून प्रतिसाद मागण्याचा प्रयत्न करताना आपण पाहू शकता. आणि यावेळी नक्कीच परत नरेंद्र मोदी यांना निवडून आणून परत एक देशाची विकास वाटचाल करायची आहे आणि देशाला सगळ्यात मजबूत बनवायचं आहे आणि त्यासाठी तुम्हा सर्वांचा आम्हाला सहकार्य महत्त्वाचं आहे. आपण पाहू शकता प्रत्येक घरामध्ये जाऊन ते